वळूयात पुढच्या बातमीकडे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे आज काश्मीर दौऱ्यावर आहेत. अमेरिकेचा दौरा अर्धवट सोडून राहुल गांधी दिल्लीमध्ये पोहोचले आहेत. तर आज श्रीनगरला ते भेट देणार आहेत. पहलगाममधील दहशतवादी हल्ला झाल्यानंतर लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि Congress खासदार राहुल गांधी हे आज जम्मू काश्मीरमधील श्रीनगरला भेट देणार आहेत. अमेरिकेच्या अधिकृत दौऱ्यावरती असलेले राहुल गांधी काल आपला दौरा अर्धवट सोडून नवी दिल्लीमध्ये परतलेले आहेत आणि आज ते श्रीनगरला जाऊन भेट देणार आहेत. ज्यावेळी हा हल्ला हल्ला झाला होता त्यावेळी राहुल गांधी यांनी एक्स पोस्ट करत सरकारवरचा निषेध केला होता आणि ही सरकारची कमजोरी असल्याचं त्यांनी म्हटलेलं होतं. सरकारच्या निष्काळजीपणामुळे हा हल्ला झाला असल्याचं राहुल गांधी यांनी वक्तव्य केलं होतं. आज ते श्रीनगरला भेट देणार आहेत आणि कशा पद्धतीने त्या ठिकाणची पाहणी करतात पाहावं लागेल. विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे आज काश्मीर दौऱ्यावर असणार आहेत. आज श्रीनगरला ते भेट देणार आहेत आणि अमेरिकेचा दौरा, अधिकृत जो दौरा होता त्यांचा, तो अर्धवट सोडून ते आज पुन्हा नवी दिल्लीमध्ये परतलेले आहेत आणि आज काश्मीर दौऱ्यावरती जाणार आहेत. विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे आपला अमेरिकेचा दौरा अर्धवट सोडून आलेले आहेत आणि काश्मीरला आज भेट देणार आहेत. ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे त्या घटनास्थळाची पाहणी करणार आहेत. आता विरोधी पक्षनेते राहुल गांधी काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र ज्यावेळी हा हल्ला झाला होता त्यावेळी त्यांनी केंद्र सरकारवर टीका केली होती. अमेरिकेचा दौरा अर्धवट सोडून राहुल गांधी दिल्लीमध्ये आलेले आहेत आणि आज ते काश्मीरला जाणार आहेत, श्रीनगर श्रीनगरला जाणार आहेत. पहलगाममध्ये जिथे हा हल्ला झालेला आहे तिथे ते भेट देणार आहेत, घटनास्थळाची पाहणी करणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले. शुभम, अधिकचा तपशील. शुभम, आज
जान्हवी, लोकसभेतील विरोधी पक्ष नेते आणि Congress खासदार राहुल गांधी आज जम्मू काश्मीर दौऱ्यावर जाणार आहेत. अर्थातच जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याची पाहणी करण्यासाठी राहुल गांधी जे आहेत आज श्रीनगरमध्ये जात आहेत आणि पहलगाम या ठिकाणी देखील ते जाऊ शकत आहे जाऊ शकतात अशी देखील माहिती मिळत आहे. खरं पाहायला गेलं तर जे आता नागरिक जे आता भारतातील कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी पर्यटन पोहोचले होते, नागरिक पोहोचले होते, त्यांची देखील ते भेट घेऊ शकतात, त्यांच्या समस्या काय आहेत ते देखील जाणून घेऊ शकतात. पण त्याचपूर्वी नेमका हा घटनाक्रम कशा पद्धतीने होता याची अधिकृत माहिती जी आहे ती सरकारकडे आहे, गृह विभागाकडे आहे. पण त्याचबद्दलची अधिकची माहिती घेण्यासाठी विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे आज जम्मू काश्मीर श्रीनगर दौऱ्यावर जाणार आहेत. अर्थातच त्यांच्या तिकडे जाण्याने अजून काही गोष्टींचा खुलासा जो आहे तो देखील त्यांना होऊ शकतो. अनेक प्रश्न जे आहेत जे त्यांच्या मनात आणि विचारांमध्ये आहेत मागील तीन दिवसांपासून त्यांची उत्तरं घेण्यासाठी ते त्या ठिकाणी पोहोचणार आहेत.
हम्म
खरं पाहायला गेलं तर राहुल गांधी हे अमेरिका दौऱ्यावर होते, पण ज्यावेळेस हा हल्ला झाला आणि त्यांना समजलं त्यावेळेस ते तिकडे निघून आले.
हम्म
काल देखील दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक जी झाली त्या बैठकीसाठी ते आणि सोनिया गांधी हे दोघे देखील उपस्थित होते आणि त्या बैठकीनंतरच त्यांनी निर्णय घेतलेला आहे काश्मीरचा दौरा करण्यासाठी आणि त्या दौऱ्यादरम्यान सोबतच तिकडचे जे स्थानिक नागरिक आहेत, स्थानिक रहिवासी आहेत, त्यांच्या ज्या समस्या असतील, कारण की अर्थातच जम्मू काश्मीर हे पर्यटन स्थळ आहे आणि अनेक लोकांचं पोट जे आहे त्याच्यावरच असतं आणि त्याच कारणामुळे त्यांची देखील बाजू काय आहे, त्यांचं देखील म्हणणं काय आहे हे जाणून घेण्यासाठी हे त्या ठिकाणी पोहोचणार आहेत.
हम्म हम्म.
अर्थातच Congress चे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी त्यांच्यासोबत असणार आहेत, मुख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते.
हम्म.
आणि हा दौरा जो आहे त्यांचा झाल्यानंतर ते मीडियासमोर अधिकृत त्यांची भूमिका काय आहे आणि नेमकी काश्मीरची सध्याची आता अठ्ठेचाळीस तासानंतरची परिस्थिती काय आहे यावर ते बोलतील.
अगदीच अगदी शुभम, ज्यावेळी हा हल्ला झाला होता त्यावेळी त्यांनी एक्सपोस्ट करत केंद्र सरकारवर ताशेरे ओढले होते आणि म्हटलं होतं की जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तर हटवल्यानंतर खरं तर पर्यटकांचा वाढता ओघ पाहता सुरक्षा व्यवस्था तिथे कडेकोट करण्यात आलेली आहे आणि हा केवळ दावा पोकळ असल्याचं राहुल गांधी यांनी म्हटलं होतं की जो काही दावा केला जातोय आता काश्मीर सुरक्षित आहे तो दावा पोकळ असल्याचं म्हटलं जातंय.
जान्हवी,
राहुल गांधी आता यापुढे अशा पद्धतीची काही मागणी करणार आहेत का किंवा काही सूचना करणार आहेत?
अर्थातच राहुल गांधी त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर सर्व गोष्टींची शहानिशा ते स्वतः करतील यात तर काही वावगं नाही, पण सोबतच या सर्व गोष्टींवरनं ते केंद्र सरकारला आणि सोबतच जम्मू काश्मीरचे जे गृहमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री आहेत त्यांना देखील धारावर धरण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही, कारण की अर्थातच लोकसभेतील ते विरोधी पक्षनेते आहेत आणि विरोधी पक्ष म्हणून देखील त्यांची भूमिका असेल.
हम्म. हम्म.
सोबतच Congress हा एकेकाळी देशातला सर्वात मोठा पक्ष होता आणि त्यामुळे त्यांचा अनुभव जो आहे हा देश बघण्याचा आणि देशाच्याकडे एक बघण्याचा अँगल जो आहे तो त्यांचा एक वेगळा आहे.
हम्म. हम्म.
दहशतवादी हल्ला जो झालेला आहे, Congress चं सरकार जे आहे हे अनेक वर्ष आपल्या देशामध्ये होतं. डॉक्टर मनमोहन सिंग हे पंतप्रधान हे पंतप्रधान होते भारत देशाचे आणि त्यामुळे कुठेतरी जवळून त्यांनी केंद्रातल्या गोष्टी कशा चालतात हे देखील त्यांनी पाहिलेलं आहे आणि त्याचा दांडगा अनुभव जो आहे तो त्यांच्याकडे आहे.
हम्म.
अर्थातच सर्व आर्मी फोर्सेस असतील, मिलिटरी फोर्सेस असतील, त्यांची देखील ते भेट घेतील, त्यांच्या वरिष्ठांसोबत देखील ते चर्चा करण्याची शक्यता आहे. अनेक गोष्टी ते गोपनीय देखील ठेवण्याचे त्यांना अनिवार्य असणार आहे. पण मात्र कुठे ना कुठे केंद्र सरकारला कोंडीत धरण्यासाठी किंवा येणाऱ्या जे काळ आहे, येणाऱ्या काळामध्ये अनेक गोष्टींचा खुलासा ते त्यांच्या भाषणांमधनं या दौऱ्यांमध्ये जाणून घेतलेल्या गोष्टींना ते करू शकत आहेत.
हम्म.
जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.